आज आपण करणार आहे मेथांबा. त्यासाठी आपण ही अर्धा किलो कैरी धुवून साल काढून बारीक चिरून घेतली आहे. गॅस सुरू केला आहे, कढई ठेवली आहे. आता कढई गरम झाली की आपण एक चमचा एक पळीभर तेल घालूया. तेल गरम झालं की दोन चमचे मोहरी, दोन चमचे जिरे, दोन चमचे मेथी, आता हे चांगलं तडतडून देऊया. आता बघू शकता तुम्ही आवाज येतोय तडतड तडतड, सगळं गरम झालं आहे. आता आपण त्याच्यामध्ये दोन चमचे हळद, एक चमचा हिंग आणि आता कैरी घालूया. आता आपण यामध्ये घालणार आहे एक वाटी गूळ, दोन चमचे मीठ आणि दोन चमचे लाल तिखट. आणि आता हे मिक्स करूया. आता हे व्यवस्थित आपण मिक्स केलं आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून आपण एक पाच मिनिट वाफ देऊन घ्यायची आहे. झाली आहे, बघूया. कैरी आता शिजली आहे. आता आपण गॅस बंद करू आणि याला थंड करून घेऊ. हा तुम्ही बाहेर फ्रीज बाहेर दोन चार दिवस सहज राहू शकतो, पण एअरटाईट डब्यामध्ये भरून फ्रीजमध्ये ठेवला तर एक दोन महिने सहज राहतो.